उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर परिणाम झालाय. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरेंची टीका फडणवीसांना झोंबली. ठाकरे गटाची माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या मृत्यूबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वादग्रस्त विधान केलं. त्यावर राज्यातील विरोधकांनी फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. तर देवेंद्र फडणवीस यांना मी कलंक फडतूस असे शब्द फारच सौम्य झाले आहेत, त्यांची मानसिक तपासणी करावी लागेल. तसेच महाराष्ट्राला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभला आहे अशी टीका ठाकरेंनी केली. त्यावर आता देवेंद्र फडणवीस यांनी पलटवार केला आहे. अभिषेक घोसाळकर गोळीबार प्रकरणी विरोधकांनी गृहमंत्री पदाच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. त्यावर एखाद्याच्या गाडीखाली श्रान जरी आला तरी राज्यातील विरोधक गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतील असा टोला फडणवीसांनी लगावला. त्यावर ठाकरेंनी फडणवीसांचा उल्लेख मनोरुग्ण गृहमंत्री म्हणून केला. त्यावर आता उद्धव ठाकरे यांची भाषा आणि त्यांचे शब्द पाहता मला हे ठामपणे वाटते की उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. मी आता एवढेच म्हणेल की गेट वेल सून, मी त्यांना बाकी काहीही प्रतिक्रिया देणार नाही असा पलटवार देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. दरम्यान भाजपच्या गुंडांनी धमकी दिली होती, पोलिसांनी यांना अडवून ठेवलं होतं. महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच पोलीस प्रमुखांनी जनतेला उद्देशून असे रश्मी शुक्ला यांनी जनतेला उद्देशून पत्र लिहिलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना मी कलंक बोललो, फडतूस बोललो, आता कलंक फडतूस असे शब्द फारच सौम्य झाले आहेत, पण त्यांना निर्गुण आता त्यांची मानसिक तपासणी करावी की काय असं वाटायला लागलं आहे. यातच महाराष्ट्रातला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय असा सवाल देखील ठाकरेंनी केला होता.